नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या चिंचाळे येथे उर्मिलाताई माणिक गायकवाड यांच्या नियोजनात भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न होत आहे. आणि मित्रांनो, चिंचाळे गावचे ग्रामस्थसुद्धा मित्रांनो खूप चांगलं असं आयोजन केलं आहे, बक्षीससुद्धा खूप चांगलं आहे. तर उद्याच्या मैदानामध्ये बकासूर, चिक्या, वेगाचा शेवट सर्जा, गोटचा सर्जा असे नामांकित नंदी मित्रांनो उद्याच्या मैदानासाठी सज्ज झालेत. त्याच्यामुळे प्रेक्षकांना प्रश्न पडला आहे की अखंड महाराष्ट्राचा लाडका बिनजोडचा बेताज बादशाह मथुर या मैदानात येणार का? तर मित्रांनो, मथुर या मैदानात आपला दिसणार नाही. मथुर आपल्याला डायरेक्ट 24 तारखेला जे निमसोडचं भव्य दिव्य ओपनचं मैदान आहे त्या मैदानात राहुलभाई आणि मथुरचा सत्कारसुद्धा आहे. त्या मैदानात मथुर आपला पळताना किंवा एक मथुरचा फेरा दिसू शकतो, कारण आजारातून आत्ताच बरा झाला आहे. त्याच्यामुळे राहुलभाई लगेच मथुरला बाहेर काढणार नाहीत. अजून 3-4 दिवसांनी मथुर आपला बाहेर दिसेल. शिवमदाना कॉल करून अजून एकदा मी अपडेट घेईल, परंतु त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहतील. व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.